नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रभरात फिरत आहे आणि फिरत फिरत मी आलेलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये. टाकेवाडी नावाचं हे गाव आहे आणि हे इथले आमदार jaykumar gore यांच्या घरापासून जवळचं गाव आहे टाकेवाडी. तर इथं मला आजीबाई भेटलेले आहेत. आजीबाई, तुमचं नाव सांगा.
मुक्ताबाई निवृत्ती बरी सांगितलं नाही.
हा, नाही ते ह्याच्यात सांगायचं होतं ना आता. <laughs> मगाशी मोकळं सांगितलं, आता ह्याच्यात.
असं होय. त्याच त्याच्यात होय.
हो, ह्याच्यात.
मग
तर अहो, थांबा, थांबा, बाजू.
मुक्ताबाई निवृत्ती मुक्ताबाई निवृत्ती बरी.
सगळं घोटाळा केला तुम्ही. हा, बरं, असू दे. हा, असू दे आता, असू दे. हा.
हां.
तर अं, मला सांगा आजी, तुमचं वय किती हो?
आता मी ती वहीन हे बघितलंच नाही.
हा, अंदाजे आपलं सत्तर ऐंशी.
आणलं किती आहे प्रांत.
बर, सत्तर तरी ओलांडलं असेल.
होय.
बर, तर मग आता मला सांगा, ते सरकारने एक वयोश्री योजना आणली, म्हणजे तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांना तीन हजार रुपये देणार, त्याच्यानंतर चष्मा देणार, त्यानंतर काठी देणार, तर ते तुम्हाला मिळालं का?
हां. नाही.
मग ते फॉर्म बिम भरलं का तुम्ही?
होय, भरलं.
आले होते का फॉर्म भरायला कोणी?
नाही.
मग
तिकडे दिलं ते की भरून.
तुम्ही भरून दिले?
हो.
बर, मग अं, किती पैसे येणार वगैरे सांगितलं?
तीन हजार म्हणते ती मग.
बर, मग ते भरून पाठवलं.
हां.
बर, मग आता मला सांगा, अं, हे तुमचं गाव आहे टाकेवाडी आहे का नाही?
हां.
तुमच्या घरी काय म्हणजे शेती वगैरे काय करता?
शेती आहे.
बर.
शेतात काम करते ती करते ती.
बर बर.
दुसरं काय आहे तेव्हा?
बर, शेती परवडती का हो?
कशाची परवडती?
नाही परवडत. बर, काय म्हणजे का परवडत नाही? म्हणजे शेतीला काय दर मिळ सरकार काय हा?
मग पाऊस असला तरी शेती परवडती या. नाही म्हणजे काय आहे?
म्हणजे पावसाळ्यातच फक्त, आणि बाकीच्या वेळी पाणी नसतं वय?
हा. आजवर तर कसलंच पाणी नव्हतं, एकात पेत होतो.
काय पाणी विकत पेत होतं?
हो. हम्म.
अहो, पण ते तुमचा आमदार तर म्हणतात की आम्ही लय पाणी आणलं.
दिलं होतं की.
हा हा,
देत होती की. पाणी देत होती की.
कॅनल बिनाल आला का नाही तुमच्या गावात?
नाही.
हा, अ, म- कुणी मध्ये बोल नका. कॅनल वगैरे आला का नाही?
नाही.
मग उन्हाळ्यात काय शेतीला पाणी असतं का नाही?
त्याला शेतीला कुठलं पाणी, नुसतं प्यायलाच.
मग बर, मग उन्हाळ्यात कसं करता तुम्ही, कसं सगळं चालवता?
हो. तसंच चालवायचं टँकरनं आलेलं त्यांना.
बर बर, टँकरचं पाणी. मग तुम्ही तर मत देताय आमदाराला पंधरा वर्ष झाले का नाही पंधरा वर्ष?
हं. होय.
मग मग त्यांनी शेताला पाणी बी नाही दिलं तुम्हाला?
शेताला कुठलं पाणी आलं?
नाही.
हं.
बर, मग मला काय म्हणायचे, तुम्ही मतदान करता का?
करते.
मग तुम्हाला मताला न्यायला येतं का हो कोणी? मतदानाच्या वेळी येतात का भेटायला कोणी? हा,
येते.
येते ते?
तर
कधी येते ते?
कवा असतील तवा.
बर, आणि मतदान झालं की मग येतात का भेटायला?
हं.
हा, बोला की. अहो मी गप्पा मारतोय आजी तुमच्यावर, तुमच्या नातवासारखा आहे मी. हा बघा, माझी आजी बी अशीच होती, आता गे- बिचारी गेली वर्ष दीड वर्ष झाले.
<laughs> हो. असेल.
हम्म. मग मला सांगा, हे मत मागायला जे येतात ते तुमची लय काळजी करत असतील, गाडीनं नेत असतील, धरून नेत असतील, आहे का नाही?
हं.
आणि मतदान झालं की असे धरून नेतात का कोणी, काळजी वगैरे करतात का?
कशाला नेते ती कोणी?
नाही नाही हा?
कोणी कशाला नेते ती?
का हो?
हं.
हा? मग तुम्ही मतदान कसं करता हो? तुम्हाला दिसतं का डोळ्यानं मतदान करताना?
दिसना तरी बियाचं कसं तरी काय करायचं?
मग ते चिन्ह कसं दाबता तुम्ही? का तो नेणारच दाबतो?
नेणार दाबणार तर काय दिसतंय का तिथं?
अच्छा, म्हणजे तो नेणारा तो चिन्ह दाब. हा?
आ नाही नाही.
थांबा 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 थांबा, बोल नका मध्ये.
आपण आपल्याला दिसतंय का तिथं?
हा बर
अहो ठेवा म्हणते ती बुवा.
होय. हा बर
बोट ठेवा म्हणते ती, मग आता कोणच्यावर पडतंय आणि कोणच्यावर नाही काय माहिती.
बर बर बर. मग इथं तुमच्या गावात पोरं असतील अशी तुम माझ्यासारखे नातवंड वगैरे तुम म्हणजे इथली गावातली, तर त्यांना नोकऱ्या बिकऱ्या कशी परिस्थिती कशी आहे इथं? काय आहे का इथं काय कारखाने बिरखाने काय?
कारखाना कुठं आहे?
मग नोकरीला कुठं जातील सगळी पोरं?
कुठं चालली मुंबईला, कुठं पुण्याला.
मग इथं व्यवसाय नाही करता येत?
नाही.
बर. हम्म. मग आता मतदान जवळ आलंय, मग हे मतदान अं, तुम्हाला ते वयोश्री योजना मतदानासाठी आणली का तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसावर लय जीव आहे सरकारचा म्हणून आणली?
हं. आता काय माहिती आहे कशासाठी आणली ती, म्हाताऱ्या माणसासाठी आणली का तरण्याला?
बर
हं.
बर, ठीक आहे, धन्यवाद.